नमस्कार, तुम्हा सर्वांचं बेलाज किचनमध्ये स्वागत. मी मनीषा आणि आज आपण पाहतोय मस्त असं बटाटापासून बनलेली ही रेसिपी आहे, जी मुलांना पास्त्याची किंवा आपण जी भातवडी कुरवडी खातो, कुरकुरे खातो, त्याची टेस्ट तुम्हाला अगदी बटाट्याच्या ह्या रेसिपीपासून येते आणि बनवायला पाच ते दहा मिनिटं लागतात. खूप सुंदर बनले जातात, बघू शकता. आणि एवढे क्रिस्पी बनले जातात ना, बनवायला हे खूप सोपे आहेत. बघू शकता काय जबरदस्त दिसतात आणि खूपच सुंदर बनले जातात. तुम्ही नक्कीच बनवून पाहाल आणि रेसिपी तर तुम्हाला सगळ्यांना आवडेलच. तर रेसिपीला लाईक आणि सबस्क्राईब करायला चॅनेलला विसरू नका. अशा छान छान रेसिपी आहेत, त्यांना व्हिजिट करा आणि नक्कीच अगदी कमी वेळेत आणि कमी साहित्यात, घरच्या साहित्यात ह्या बनल्या जातात. तर नक्की ट्राय करून पहा, रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडती. खूप सुंदर अशा रेसिपी असतात. हे बघू शकता काय मस्त बनले गेलेत. आहा, जबरदस्त ना. आपण बनवतोय उकडलेल्या बटाट्यांच्या पासून मस्त अशी रेसिपी. तर इथे दोन बटाटे मी उकडून घेतलेले आहेत आणि त्यांना मी बघ बघू शकता असं एकदम स्मॅश करून घेते. पूर्ण असं बारीक स्मॅश करायचं, म्हणजे ह्याच्यामध्ये बटाटा असा अख्खा राहिला नाही पाहिजे, पूर्णच्या पूर्ण बारीक करून घ्यायचा. अगदी तुम्ही हाताने करून घ्या किंवा असंही करून घेतलं तरी हरकत नाही. बटाटा इथे मी बघू शकता मस्त असं स्मॅश करून घेतलेला आहे. याच्यामध्ये मी बघू शकता ही एक वाटी आहे जे मक्याचं पीठ आहे, कॉर्नफ्लॉवर, ते घातलेलं आहे. मीठ इथे मी एक चम्मच घालते, तुम्ही तुमच्या टेस्टनुसार कमी जास्त करू शकता. एक चम्मच इथे मी चाट मसाला घातलेला आहे. एक चम्मच इथे घालते मी रेड चिली पावडर. हे आता काय करायचं आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं. हे बघू शकता इथे आपलं बटाटा आणि कॉर्नफ्लॉवर मग मक्याचा पीठचा गोळा तयार झाला आहे मळून शनी. तर इथे मी बघू शकता हा आपला काटे चम्मच असतो फ्रॉक, ज्याचा आपण वापर खाण्यासाठी करत असतो, नूडल्स वगैरे, त्याचा उपयोग करणार आहोत. तर सर्वप्रथम तो आपल्याला काय करायचं आहे, याचे छोटे छोटे असे गोळे करायचे, एकदम छोटे छोटे लहान साईजचे, बस असं छोट्या छोट्या आपण बोलतो ना, बघू किती छोटी साईज घेतली आहे, अशा छोट्या छोट्या गोळ्या करून घेणार आहे मी अगोदर. बघू शकता मी सर्व गोळे तयार करून घेतले आणि असे गोल गोल थोडेसे लांबट अशा साईजचे आहेत, बघू शकता या पद्धतीनं लहान मोठे असे काही घेऊ शकता तुम्ही, बघू शकता हे असे करून घेतलेले आहेत. आणि आजची रेसिपी आपण काट्याच्या साह्याने बरोबर काट्या चम्मचच्या साह्याने तयार करतोय. तर इथे काटे चम्मच घेतलेला आहे मी, इथे हा छोटासा गोळा घेतलाय. हा इथे काय करायचं आपल्याला असं नुसतं प्रेस करायचं बोटाच्या साह्याने, हे बघू शकता असा प्रेस करायचा आणि हे असं करून घ्यायचं. ही आपले अशा प्रकारे मस्त असे आपल्याला स्नॅक्ससाठी मुलांना टिफिनला द्यायला किंवा खा फावल्या वेळात खाण्यासाठी चहासोबत असं द्यायला खूप सुंदर आणि मस्त असं बनले जातात हे. तर नक्की ट्राय करून पहा तुम्ही, हे खूप सुंदर आणि फटाफट बनतात.
एवढं सोपं आहे आणि घरच्या घरी मुलांनाही काहीतरी वेगळं मिळाल्यानंतर खूप आनंद होतो. तर तुम्ही नक्की रेसिपी ही बनवून पहा. हे बघू अगदी झटपट बनले जातात, हे खूप सोपं आहे, का अगदी पाच दहा मिनिटात म्हटलं तरी हे होऊन जातं. हे बघू शकता आहे ना, आणि खूप इझी आहे, चिपकलं जात नाही, तेलाचा वापर नाही जास्त करावा लागत, काही नाही. हे बघू शकता अगदी दोन बटाट्यांच्यापासून हे बनले गेले आणि खूप क्रिस्पी बनतात. तुम्हाला मी बनवूनही दाखवते फ्राय करून. अगदी फावल्या वेळात बनवू शकता हे तुम्ही. अगदी मुलांना लावलं ना बनवायला तरी मुलंही बनवू शकते, एकदम सोपी आहे. मी आता सर्व बनवून घेते अशा प्रकारे. बनवून झालेत आपले सगळे, अगदी पाच ते दहा मिनिटात हे बनवून होतात, फटाफट झालेले आहेत बघू शकता. इथे मी पॅनमध्ये तेलही गरम करायला ठेवलेलं आहे.
तेल गरम झाले तर आपण थोडेसे सोडून बघूयात. बघू शकता फ्राय होत आहेत, तर आपण सोडूयात. एक साथमध्ये सर्वही सोडू शकतो. मी अगोदर थोडेसे पहिले बॅचमध्ये सोडतीये. मस्त असे फुलले जातात, एकदम क्रिस्पी बनतात. पहिले जे आपण सोडलेले आहेत त्यांना हलवते मी. हे बघू शकता मस्तच मुलांना एकदम आवडणारे आहेत आणि एकदम क्रिस्पी बनतात.
काय बनलेत, अगदी आपण कुरकुरे खातो ना सेम त्या पद्धतीने याची टेस्ट येते, अशी क्रिस्पी आणि मस्तच चटपटीत असं आहे हे. हे बघू शकता काय सुंदर बनतात. आणि ते असं तेलात गेल्यानंतर असे फुलतात ना, त्यामुळे असे मोठे मोठे दिसतात, खूप सुंदर दिसतात बघू शकता. फक्त फ्राय करताना काय करायचं, थोडंसं तेल आहे ते चांगलं गरम झालेलं असं हवं, त्यामुळं मग काय होतं ते पटकन असे क्रिस्पी बनतात. आता तेल जर गरम नसेल तर ते मग थोडे बोलतात ना सॉफ्ट पडू शकतात, तर ते पडू नये यासाठी काय करायचं, चांगले तेलात भाजू, तेल गरम झालेलं असल्यानंतरच जास्त घालायचं. बघू शकता काय मस्त फ्राय झालेत एकदम गोल्डन कलरवरती आणि एकदम मस्त अशी भातवड्या कुरवड्या खातो ना सेम त्याबद्दल असे फुलून आलेत ते असे. हे बघू शकता काय मस्त झालेत. अशाच प्रकारे मी सर्व बनवून घेते. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.